दरवर्षीप्रमाणे यावर्षी श्री संत जंगली महाराज इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज तथा रेनबो किड्स येथे नऊ आणि दहा जानेवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलन (Odyssey) आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती संस्थेचे अध्यक्ष श्री राजेशजी एकडे साहेब, तसेच संस्थेचे संचालक रवींद्र सिंहजी ठाकूर, श्री उमेशजी सुरडकर, श्री अशोकजी घनोकार, श्री त्र्यंबक बावस्कर, श्री संतोष सिंह ठाकूर सर, श्री श्यामलालजी शर्मा, श्री राजेश मिहानी, श्री सुनील पांडव, श्री विलासजी पाटील, श्री दत्तात्रय कळाशीकर, प्राचार्य श्री विश्वासजी मापारी सर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले व कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य वेगवेगळ्या वेशभूषेत सादर केले. तसेच देशभक्तीपर गीत, आई वडिलांवरील प्रेम तसेच महिला संरक्षण नृत्यातून दाखवण्याचा प्रयत्न केला. तसेच छोट्या छोट्या चिमुकल्यांनी कोळी गीत, साऊथ इंडियन डान्स, आई वडिलांवरील प्रेम तसेच महिला संरक्षण नृत्यातून दाखवण्याचा प्रयत्न केला. तसेच छोट्या छोट्या चिमुकल्यांनी कोळी गीत, साऊथ इंडियन डान्स, आईचे महत्त्व, शेतकरी गीत मोठ्या उत्साहात साजरे केले. प्राचार्य श्री विश्वास मापारी, मुख्याध्यापिका कविता मानकर, विलास धोरण, शैलेश ठाकूर, अमोल अवकाळे, अभि राजपूत, अजबराव मेंढे, दीपाली वेरुळकर, मनीषा माळी, अर्चना साठे, वनिता वडोदे, कल्पना खोंद्रे, दिशा आमलकार, सुनंदा सरदार, पूजा गावंडे, अनिता इंगळे, कविता वेरुळकर, निकिता पांडव, राधा टेमदरे, कांचन वेरुळकर, पल्लवी वानखेडे, संजीवनी घनोकार, वैष्णवी भिसे, वैष्णवी चोपडे, संपदा पापडकर, साक्षी मानकर, मयुरी खंडारे, अश्विनी जवरे, स्वाती गावंडे, दर्शना पेटकर, वाचस्पती चंदेल, श्रुती आहुजा, डिंकल आहुजा, अश्विनी बोरसे, कोमल ताठे, प्रणिता बुरकुले, वैष्णवी हिंगणे, सुवर्णा घोगले, रोशनी गावंडे, टीना जुसेजा, रवी माहुरे, निलेश काजळे, कविताताई ताटेताई तसेच इतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा उत्साह आणि पालक वर्गांचा प्रतिसाद या कार्यक्रमात दिसून आला. विद्यार्थ्यांमधील सुप्त कला गुण सर्व लक्ष वेधून घेत होते. हे विशेष Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय.
मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि थी प्यारी.